नागोठणे गावात घडलेल्या या भयानक प्रकरणाने संपूर्ण परिसर थरकाप झाला आहे. फक्त 19 वर्षीय एका तरुणीने आपल्या पतीचा खून करण्यासाठी किती भयानक आणि बारकाईने आखलेली साजिश रचली याची कल्पनाही आपल्याला येणार नाही. या साऱ्या संपूर्ण प्रकरणामागे अनैतिक प्रेम, सोशल मीडियाचा गैरवापर आणि एक हृदयविदारक फसवणूक आहे. पण गुन्हेगार कितीही हुशार असले तरी पोलीस त्यांच्यापेक्षा नेहमीच एक पाऊल पुढेच असतात, हे या प्रकरणाने पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. तर चला, आज ही हृदयद्रावक आणि भीषण कहाणी आपण जाणून घेऊया. दीपाली अशोक निरगुडे, वय 19 वर्षे, मूळची पेणची. तिचा विवाह कृष्णा नामदेव खंडवी, वय 23 वर्ष, याच्याशी झाला होता. पण हे लग्न तिला पुरेसे वाटत नव्हते. फेसबुकवर सक्रिय असलेल्या दीपालीची ओळख एक दिवस नाशिकच्या राहणाऱ्या उमेश सदू महाकाळ, वय 21 वर्ष, याच्याशी झाली. ही ओळख झपाट्याने प्रेमसंबंधात बदलली. आता दोघांना एकमेकांसोबत राहायचे होते. पण मार्गात अडथळा होता तो दीपालीचा पती कृष्णा. मग काय, दीपाली आणि तिचा प्रियकर उमेश यांनी एक कट रचला. एक अशी सुनसाट साजिश जी इतकी भीषण होती की कोणाला काही शंका देखील येणार नव्हती. या साऱ्यासाठी त्यांनी एका तिसऱ्या व्यक्तीची मदत घेतली. उमेशची मैत्रीण सुप्रिया चौधरी, वय 19 वर्ष. सुप्रियाने इन्स्टाग्रामवर एक फेक अकाउंट तयार केले आणि त्या माध्यमातून दीपालीच्या पती कृष्णाशी बोलू लागली. Chatting, WhatsApp call, video call हा सगळा खेळ सुरू झाला. कृष्णाला भेटण्यासाठी बोलावले गेले आणि कृष्णा तयार झाला. हे सगळे या कटाचाच एक भाग होते. 10 ऑक्टोबरचा दिवस मुद्दाम निवडला गेला होता, कारण त्या दिवशी दीपालीची परीक्षा होती आणि ती माणगावला गेली होती. त्यामुळे तिला या साऱ्या प्रकरणापासून दूर ठेवण्याचा आणि स्वतःची सुटका करून घेण्याचा हा एक डाव होता. दीपाली जेव्हा परीक्षेसाठी माणगावला गेली, त्याचवेळी उमेश आणि सुप्रिया हे नागोठण्याला पोहोचले. कृष्णाशी संपर्क केला आणि कृष्णा बस स्टँडवर येऊन भेटला. त्यानंतर कृष्णा गायब झाला. कुठेही शोधला तरी तो सापडला नाही. शेवटी कृष्णाच्या वडिलांनी पोलिसांकडे मुलगा हरवला असल्याची तक्रार केली. पोलिसांनी तातडीने चौकशी सुरू केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या पथकाला एका CCTV फुटेजमध्ये महत्त्वाचा सापळा दिसला. त्यात कृष्णा, उमेश आणि सुप्रिया एकाच बाईकवरून जाताना दिसत होते. हा पहिला महत्त्वाचा पुरावा होता. त्यानंतर मोबाईलच्या तपासणीतून उमेश आणि सुप्रियाशी कृष्णाचा संपर्क असल्याचे समोर आले. पोलिसांनी नाशिकमधून उमेश आणि सुप्रियाला अटक केली. चौकशीदरम्यान त्यांनी जे काही कबूल केले ते ऐकून सगळ्यांचेच रोंगाटे उडाले. त्यांनी सांगितले की बसस्टँडवर भेटल्यानंतर ते तिघे जवळच्या जंगलात गेले.
त्याआधी उमेशने एक स्कार्फ आणि एक रुमाल विकत घेतला होता. कृष्णाला त्याने मास्क घालण्यास सांगितले. नंतर ते वासगावच्या जंगलात गेले आणि तिथे ओढणीने कृष्णाचा गळा आवरून त्याची हत्या केली. केवळ इतकेच नव्हे तर आरोपींनी मृत कृष्णाच्या पायातील बुटाची लेस काढून पुन्हा एकदा त्याच्या गळ्याभोवती आवळली. ओळख लपवण्यासाठी त्याच्या चेहऱ्यावर आणि शरीरावर केमिकलसुद्धा टाकले. त्याचा मोबाईल फोडून तो दूर फेकून दिला. सर्वात भीषण म्हणजे या साऱ्या संपूर्ण षडयंत्रामागे मास्टरमाइंड होती स्वतः कृष्णाची पत्नी दीपाली. चौकशीदरम्यान उमेश आणि सुप्रियाने हे उघड केले. ज्यावेळी तिच्या पतीची हत्या होत होती, त्यावेळी दीपाली सतत उमेशच्या संपर्कात होती आणि हत्या झाल्यानंतर ती घरी अगदी निरागसपणे वावरत होती. जणू काही झालेच नाही असे सगळ्यांसमोर नाटक करत होती. पोलिसांनी या साऱ्या पुराव्यांच्या आधारे दीपालीलाही अटक केली आहे. आता हे तिघे आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. प्रेमात अडथळा आल्यामुळे दीपालीने आपल्या प्रियकरासोबत मिळून पतीच्या हत्येची सुनसाट साजिश रचली. हे प्रकरण उघड झाले आहे. पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे आणि उपविभागीय अधिकारी प्रसाद गोकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या पथकाने या गुन्ह्याचा उलगडा करून आरोपींना न्यायासमोर आणले आहे. ही कहाणी एक भीषण इशारा देऊन जाते की मानवी मन किती खोल जाऊ शकते आणि संबंधांच्या नावाने किती भयानक गुन्हे घडू शकतात.